रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
सद्गुरू साई बागडेबाबा तपोवन चिखलबाहेर येथून गेल्या वर्षी जो संकल्प केला होता की चैत्रवारीमध्ये भव्य असा रथ, सागवानी रथ, सर्व भक्तांच्या सहकार्यातून, अमृत पाटील व सर्व ग्रामस्थ यांच्या सर्वांच्या सहकार्यातून तपोवन रेवून चिखल भुयार ते पंढरपूर नेण्याचा संकल्प केला, तो आज पूर्णत्वास येतोय. आज बैलजोडीचा मान जो ज्ञानेश्वर माऊलीच्या पद्धतीने ज्या पद्धतीने बैलजोडी मान दिला जातो तसा मान मावडी गावातील जे रेवणसिद्ध ईश्वरप्पा मलावती या भक्तांना देण्यात आलेला आहे. आणि ह्या वर्षीचा मान त्यांना देऊन या रथाची सुरुवात आता तपोवन चिखल भुयार या ठिकाणून सर्व ग्रामस्थांच्या प्रमुख उपस्थितीमधून झालेली आहे. हे रथ उत्सव येणाऱ्या काळामध्ये एक ऐतिहासिक करण्याचा मानस श्री संत बागडेबाबा तपोवन रेवण चिखल भुयार मठातर्फे करण्यात येतोय. आणि मोठ्या संख्येने सर्व भाविकांनी आज संध्याकाळी निमोनी, जाल्याळ, त्याचबरोबर गुंजेगाव या ठिकाणी मुक्काम असणार आहे. ज्यांना ज्यांना शक्य होते त्यांनी त्यांनी बारे पांडुरंगा केव्हा भेट दिशी, झालो परदेशी तुझ्या विना, त्या पांडुरंगाच्या चरणी दुष्काळ संकट दूर होते अशी प्रार्थना करण्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने या रथ उत्सवामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद. जय बागडे. बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. बागडे महाराज की जय.
गाडगे महाराज की जय.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.